मराठी भाषण. शिवाजी महाराज यांच्याविषयी आज आपण 4 ते 5 ओळी भाषण पाहणार आहोत. सर्वांना नमस्कार. 1. माझे नाव वेदिका आहे. 2. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. 3. शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. 4. छत्रपती शिवाजी महाराजांनी नवा इतिहास घडवला. 5. छत्रपती महाराज शिवाजीराजे यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. 6. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय शिवाजी राजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद.